आता कोकणातल्या राजकारणाची मतदानोत्तर चाचणीनंतर कोकणाला आता कुणाला संधी मिळणार आहे अशी चर्चा निर्माण झालेली आहे. नारायण राणे जिंकणार की विनायक राऊत अशी चर्चा आता कोकणातल्या राजकीय वर्तुळामध्ये निर्माण झालेली आहे. कारण दोन मोठे नेते ह्या ठिकाणी लढलेले आपण पाहिलेले आहेत. एकीकडे विनायक राऊत हे हॅट्रिक करणार की दुसरीकडे हरण्याची हॅट्रिक नारायण राणे करणार, या सगळ्यावरती आता चर्चा सुरू झालेली आहे. दरम्यान मतदानाउत्तर चाचणीनंतर कोकणामध्ये कुणाला संधी मिळणार ह्या सगळ्या संदर्भात दावे प्रतिदावे सुरू झालेले आहेत आणि याबाबत राजकीय विश्लेषक नकुल पारसेकर यांच्याशी जय महाराष्ट्रानं बातचीत केलेली आहे, ती देखील पाहूयात.
महत्वाची गोष्ट अशी आहे की हा जो पूर्वीचा राजापूर मतदारसंघ आणि आता रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघ, या मतदारसंघातलं आताचं 2024 जे चित्र आहे त्याकडे आपण जर बारकाईनं पाहिलं आणि जर त्याचं जर अनालिसिस, राजकीय अनालिसिस केलं तर सगळ्यात महत्त्वाचे जे काही फॅक्टर आहेत राणेंच्या बाजूने असलेले ते असे आहेत की चिपळूणपासून अगदी सावंतवाडी विधानसभा मतदारसंघापर्यंत जेव्हा आपण विचार करतो त्यावेळी चिपळूणमध्ये भारतीय जनता पक्षाचा जो महायुतीतला सहकारी पक्ष आहे तो अजित पवारांचा राष्ट्रवादी पक्ष आहे आणि त्या ठिकाणचे जे निकम म्हणून आमदार आहेत ते यांच्याबरोबर आहेत, युती बरोबर आहे, महायुती बरोबर आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की रत्नागिरीमधले जे जे उद्योगमंत्री आहेत उदय सामंत आणि त्यांचे बंधू किरण सामंत जे इच्छुक होते ही सीट लढवण्यासाठी, पण त्यांना ती सीट मिळाली नाही, तर त्यामुळे काही नाराजी वगैरे होते. हा जो विषय होता तो त्या लेवलवर त्यांनी सेटल केला असेल. त्यामुळे उद्योगमंत्री म्हणून उदय सामंतांची जी ताकद आहे तो एक विषय आहे, म्हणजे ते एक उद्योगमंत्री. आणि इकडे सावंतवाडी मतदारसंघात आलात तर सावंतवाडी मतदारसंघामध्ये महायुतीमध्ये असलेले शिवसेनेचे, शिंदे सेनेचे जे दीपक केसरकर आहेत ते आत्ता इकडे सिटिंग MLA आहेत. त्यामुळे हे सगळं राजकीय चित्र पाहिलं आणि विनायक राऊतांच्या दृष्टीनं तुलनात्मक विचार केला तर या बाजूने नारायण राणेंची ही एक बाजू महत्वाची आहे.
हो.
दुसरा सगळ्यात महत्वाचा विषय असा आहे की नारायण राणे हे गेले 35 वर्ष या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये राज्य करतायत. जे महत्वाची जी सत्ता स्थान आहेत, उदाहरणार्थ जिल्हा बँक असेल, त्यानंतर या ठिकाणची जिल्हा परिषद असेल, ही जी सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्था आहेत या स्थानिक स्वराज्य संस्था राणे साहेबांच्या ताब्यात आहे, त्याचाही नाही म्हटलं तरी परिणाम होतो. दुसरा एक सगळ्यात महत्वाचा फॅक्टर माझ्या दृष्टीने असं मला वाटतो की ही जी निवडणूक आहे, भले नारायणराव राणेंचं तिकीट हे उशिरा जाहीर झालं असेल, परंतु या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाने गेल्या 3 वर्षापासूनच तयारी सुरू केलेली होती.
हो,